राज्याचे दुग्धविकास मंत्री महादेव जानकर यांनी राज्याचे माजी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांच्याबाबत केलेल्या बेताल वक्तव्याचा निषेध करत शिरूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने पुणे नगर रस्त्यावर ठाण मांडून जानकर यांच्या पुतळ्याचे दहन करण्यात आले. यावेळी बोलताना माजी आमदार अशोक पवार यांनी जानकर यांच्या बेताल वक्तव्याचा निषेध व्यक्त करत भविष्यात असे बेताल वक्तव्य केल्यास मतदारसंघात फिरू दिले जाणार नाही असा इशारा जानकर यांना दिला आहे. राज्याच्या विकासात अजित पवार यांचा मोलाचा वाटा असून जानकर यांनी केलेले बेताल वक्तव्य हे मंत्रिपदाला न शोभणारे असल्याचे पवार म्हणाले.
या राज्याचे एक मंत्री, जबाबदार मंत्री महादेवजी जानकर यांनी त्या ठिकाणी अत्यंत खालच्या थरावरती आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब आणि धनंजयराव मुंडे साहेब यांच्यावरती जी टीका केली त्याचा निषेध आम्ही शिरूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं आज या ठिकाणी आम्ही करत आहोत.
यावेळी राष्ट्रवादीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Santosh Shinde, S B N Maharashtra, Shirur.